नमस्ते मित्रांनो, खरं तर दोन हजारपासून ज्यांची आमची ओळख झाली ते राजाभाऊ सूर्यवंशी. आम्ही एस टी महामंडळात एकत्र आलो. सात वर्ष एस टीत आम्ही बरोबर सेवा केली आणि नंतर एस टीने आम्हाला सेवानिवृत्त केलं का हो, कॉन्ट्रॅक्ट बेसवर होतो आम्ही. त्याच्यानंतर ज्यांनी त्यांनी आपापला व्यवसाय निवडलं, आम्हीही आमचा प्लंबिंगचा व्यवसाय निवडला. नंतरच्या काळात काकांनी घरी दोन तीन वर्ष शेती केली आणि परत काका आमच्याबरोबर प्लंबिंगला यायला लागलं. काकींनी आम्ही प्लंबिंग जवळजवळ सात आठ वर्ष केलं, सात आठ वर्ष प्लंबिंग केलं.
आता सेवानिवृत्त झालं.
पण एवढं सांगू शकतो की कुठेही कुठे काम केल्याच्या नंतर एक प्रामाणिक कामगार किंवा प्रामाणिक मित्र काय असावं तर एक मूर्तिमंत उदाहरण आहे. काका आता त्यांनी शेती डेव्हलप केली आहे, शेती करतात आहे. परंतु एक सच्चा माणूस काय असतो तर राजाभाऊ सूर्यवंशीकडे पाहिल्याच्या नंतर लक्षात येतं. आणि आज परत त्यांच्याच गावात प्लंबिंगचं काम करायला आलोय, ऐच्छिक भेट घ्यायला आल्यात. त्यांनी आमच्याकडून स्वेच्छा निवृत्ती घेऊन आता तेही छोटी मोठी कामं करतात, शेतीला प्राधान्य देतात. आणि माझ्याबरोबर त्यांचा जास्त संपर्क नसतो, पण आवी शिंदेबर त्यांचं एक म्हणणं आहे की कामगार एकजुटीचा
विजय असो.
विजय असतो.
विजय असो. तर ह्यांचा संपर्क असतो, माझ्यावर थोडं कमी असतो. आणि आज पिनूही पिनूनही त्यांच्यावर काम केलंय. तर पिनू, काकांवर काम केलं त्यावेळेस तुला कसं वाटलं?
हं? आनंद वाटला.
कसं राजाभाऊ व्यक्तिमत्व होतं?
एक नंबर होता.
काम करताना तुला विनोद ही ती करायचं का?
हा.
आणि तुला एकदा त्यांनी काहीतरी सोय केली ती <laughs> कशासाठी?
शंभर रुपये सोडले.
त्यावेळेस तू एक छंद जोपासत होता.
हा, ती तेव्हा ती छंदमध्ये होतो मी.
<laughs> आणि त्यावेळेस तुला कसं वाटलं होतं? आज रुपये कोण कोणाला देत नाहीत, त्यावेळेस तुला
त्यावेळेस आनंद वाटलेला, राजाभाऊनी मला शंभर रुपये दिलं म्हणून.
किती सोडलं होतं?
शंभर.
हा, आणि आज भेटल्यावर कसं वाटतंय?
आज बी छान वाटते.
तर असं विनोदाचा भाग सोडून द्या, राजाभाऊ आज भेटलेत, येता जाता भेटत राहतात. तर आयुष्यात प्रत्येकाला एक असा मित्र नक्की असावा. आणि आम्ही तिघ जण असताना पलीकडे व्हिडिओग्राफर आहेत आमचे नवनाथ काळे, त्यांचा आणि राजाभाऊचा खूप खूप प्रेमाचा संबंध आहे. आल्याच्या नंतर राजाभाऊने पहिला शब्द त्यांना एक वापरला प्रेमातला, कुठला?
वाताडा आलं का?
तर विनोदाचा भाग ये नवा नवा आहे की या. तर आता ह्या काही नवनाथराव नवनाथराव आणि आविष राजाभाऊंनी बी एकत्र काम केलं.
नवाला यायचं का, कसं वाटतंय?
दोघांचाही विनोदी स्वभाव आणि त्यांचं विनोदाची जुगलबंदी जमली की दिवस गेलेला आम्हाला कळत नसायचा. नवनाथराव, कस काय राजाभाऊवर दिवस होतं?
चांगलं होतं, छान.
आणि आता भेटल्याच्या नंतर कधी चहा बी पाजतात का?
सरबत आणतात की करून.
करूनच सरबत करून आणावाची अपेक्षा आहे. तर ठीक आहे, ओके, धन्यवाद.
संध्याकाळी नाश्त्याची सोय का?
ठीक आहे, चालतंय.
बर.
ऐका काका.
हो, सफारी का घातलास मग?
हा. काय?
Safari shirt.
रानात चाललोय.